मित्रांनो नमस्कार. बोअर दमास्कस क्रॉस पंधरा गाभण शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पहा, बोअर दमास्कस क्रॉस या पंधरा गाभण शेळ्या. मित्रांनो, बोर जातीबद्दल आपल्याला माहिती असेल, दमास्कस जातीबद्दल अधिक माहिती आपल्याला गुगलवर सर्च केल्यानंतर भेटून जाईल. तर या पहा, या पंधरा शेळ्या आहेत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो. या दोन दात, चार दात, सहा, काही फिरेस आठ दातावर आहेत आणि अडीच ते साडेचार महिने गाभण आहेत शेळ्या. अडीच ते साडेचार महिने. गाव लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एकोणनव्वद एकोणतीस सतरा. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. पंधरा, एकूण पंधरा नग आहेत, सर्व गाभण आहेत. अडीच ते साडेचार महिने, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो. चांगल्या शेळ्या आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचं असल्यास. एकूण पंधरा नग, बोअर दमास्कस क्रॉस. धन्यवाद.